मालिग्रेतील श्री भावेश्वरी मंदिर बांधकामाचा शुभारंभ. लोकसहभागातून होत आहे जीर्णोद्धार. महिलांच्या दुरडी मिरवणुकीनंतर कामाची सुरुवात.
आजरा तालुक्यातील मलिग्रे इथं ग्रामदैवत श्री भावेश्वरी मंदिराच्या बांधकामाचा शुभारंभ मोठ्या भक्तिभावात पार पडला. या जीर्णोद्धारासाठी गावकऱ्यांचा लोकसहभाग आणि स्वयंस्फूर्त देणग्यांमधून निधी उभारण्यात आलाय. अलीकडंच मंदिराच्या स्लॅब बांधकामासाठी गावात पाळक करण्यात आला. या निमित्तानं गावातील महिलांनी स्लॅबच्या कामासाठी भरलेल्या दुरड्यांची गावातून सवाद्य मिरवणूक काढली. त्यानंतर त्या दुरड्यांची विधिवत पूजा करून मंदिराच्या स्लॅब बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ सोहळ्यास उत्तम पारदे, बसवंत जाधव, शिवाजी गुरव, पांडुरंग नेसरीकर, माजी सरपंच समीर पारदे, गजानन देशपांडे, देवस्थान समिती आणि श्री भावेश्वरी मंदिर जीर्णोद्धार समितीचे सदस्य तसंच ग्रामस्थ आणि महिला भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रद्धा, एकजूट आणि लोकसहभागाच्या बळावर मंदिराचा जीर्णोद्धार होत असल्यानं ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.